मतदान याद्या पारदर्शक कराव्यात, मतदान यादीतील तफावत ही दूर करावी, या यासाठी विरोधी पक्ष महाविकास आघाडी, मनसे असेल आणि डावे पक्ष हे निवडणूक आयुक्त आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. मात्र अनेक बैठका पार पडून देखील त्यांना योग्य असं त्यातून काय उत्तर भेटलेलं नाही. आणि यानंतर आज एक नोव्हेंबर फॅशन स्ट्रीट येथे फॅशन स्ट्रीट मुंबईत फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिका मुख्यालय असा हा विरोधी पक्षाचा मोर्चा आहे. आणि आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत जे मतदान यादीतील मतदान याद्याच आपल्यासमोर घेऊन आले आहेत. जवळजवळ यांच्याकडे आपण पाहिलं तर हजारभर पानं असतील या मतदार यादीत, हजारापेक्षा जास्तच असतील. तर ही मतदार यादी आपण ते झेरॉक्स मारून गेलो घेऊन आलेले आहेत. दादा, कुठून आलाय तुम्ही?
मी नमस्कार, मी अनिल येवले, भायखळा विधानसभा एकशे चौऱ्याऐंशी. मी बऱ्याच वेळा तहसीलदारांना पत्र दिलं होतं की मतदार यादीत काहीतरी हा घोळ दिसतोय. माझं हे नाव यादी भाग क्रमांक पंच्याऐंशीमध्ये सिरियल क्रमांक एकोणसाठमध्ये आहे, परंतु माझ्याच इमारतीमध्ये मला ही सहा नावं भेटली.
हां
माझ्या चाळीत कधीच नव्हती ही नावं.
हां
हे बघा, हे मी हे केलं आहे, मार्क केलेलं आहे, हे आम हे हायलाईट केलेले आहेत जे बोगस आहेत ते.
तुम्ही ते हायलाईट करून आणले का? ओके. हां,
आमच्या चाळीत अशा नावाची व्यक्ती माझ्या जन्मापासून तर मी बघितली नाही किंवा नव्हतीच. मग ही नावं कशी काय वाढली? जवळजवळ ही अठरा ते एकोणीस नावं मी शोधून त्या त्याचं रीतसर तक्रारी पण मी एकशे चौऱ्याऐंशी विधानसभा भायखळ्यात मान्य राजसाहेबांनी सांगितलं सांगितलं आम्ही कामाला लागलो. त्याचबरोबर स्थलांतर जवळजवळ एकशे ऐंशी जी झोपडपट्टी रस्त्याला होती ती दोन हजार साली तुटली गेली आणि महापालिकेने त्यांना स्थलांतर केलं, परंतु या मतदार यादीमध्ये त्यांची नावं अजूनपर्यंत आहेत. मग हा घोळ नाही तर याला काय म्हणावा? म्हणून आम्ही घरोघरी जाऊन राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमदार बाळा नांदगावकर यांनी प्रत्येक आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं आहे की घरात कुसून जाऊन सगळ्यांची संपर्क साधा आणि नावं शोधा. मग ही नावं आम्ही अंडरलाईन केलेली की खरंच ही लोकं त्या घरात राहतच नाही आहेत.
तर आपण पाहिलं तर त्यांनी हे बायकायावरून आलेले आहेत, कार्यकर्ते आहेत मनसेचे, आणि त्यांनी Raj Thackeray यांच्या सांगण्यावरून तसेच Raj Thackeray यांचे आदेश होते की त्यांना घरोघरी जाऊन मतदार यादीतील तफावत शोधा किंवा मतदार यादी कशी पारदर्शक करता येईल हे शोधा. त्यासाठी त्यांनी पूर्ण मतदार यादी ही झेरॉक्स मारून घेऊन आलेले आहेत आणि ते दाखवत आहेत. या संदर्भात आम्ही तुम्हाला वेळोवेळी या मोर्चात मोर्चाचे अपडेट्स देत राहू. तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला नक्की कळवा आणि माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.